आज मी इथे rakshabandhan special मस्त अप्रतिम आणि परफेक्ट अशी होणारी नारळाची बर्फी बनवतीये. बाहेरून आपण मिठाया विकत आणतो रक्षाबंधनसाठी, त्यापेक्षा घरच्या घरीही तुम्ही मस्त अशी नारळाची बर्फी बनवू शकता. 10 ते 15 दिवस याला काहीही होत नाही. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एक नारळ घेतला आहे. एका नारळाची मी इथे बर्फी बनवतीये. या नारळामधलं खोबरं काढून घ्यायचं आहे. आता हे खोबरं काढून घेतलं आहे मी. याचं जे वरचं साल आहे ते काढून घ्यायचं आहे. बरेच जण सालीसहित देखील बर्फीमध्ये खोबरं वापरतात, पण साल काढल्यामुळे ही बर्फी दिसायला छान दिसते, मस्त पांढरी शुभ्र अशी दिसते, चवीला पण छान लागते. आता ही साल मी इथे खोबऱ्याची काढून घेतली आहे. याच्या मी पातळ चकत्या कट करून घेते आहे. हे खोबरं मी मिक्सरला बारीक करणार आहे, तुम्ही खोवून पण घेऊ शकता. नारळाच्या बर्फीसाठी जे आपण खोबरं वापरतोय ते ताजं असलं पाहिजे, फ्रेश असलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण नारळ फोडल्यानंतर निम्मा वापरतो आणि निम्मा फ्रीजमध्ये ठेवतो. मग असा निम्मा फ्रीजमध्ये ठेवलेला नारळ या बर्फीसाठी वापरायचा नाही आहे. या केलेल्या खोबऱ्याच्या चकत्या आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये साखर किंवा पाणी किंवा दूध असं काहीच मी यामध्ये वापरलं नाही आहे. फक्त प्लेन खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. हे बारीक केलेलं खोबरं आहे ते पहिल्यांदा आपल्याला मोजून घ्यायचं, म्हणजे ते किती आहे त्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवता येईल. 2 कप बारीक केलेलं खोबरं तयार झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घातलं आहे. यामध्ये खोबरं घालायचं आहे. 2 कप म्हणजेच 2 वाट्या खोबरं इथं झालं आहे. गॅस बारीक ठेवला आहे मी. हे खोबरं आपल्याला फक्त तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ भाजायचं नाही. लगेचच त्यामध्ये साखर घालायची आहे. 2 कप बारीक केलेल्या खोबऱ्यासाठी मी इथे 1 कप साखर वापरली आहे. सुरुवातीला तसंच खोबरं जर परतून घेतलं तर ते खोबरं खूप जास्ती कोरडं होतं, नंतर त्यामध्ये साखर मिक्स होत नाही, त्यामुळे लगेचच साखर घालायची यामध्ये. आता मी यामध्ये फक्त साखर घातली आहे, पाणी वगैरे काहीही घालायचं नाही आहे. लगेचच याला पाणी सुटतं साखरेला आणि खोबऱ्याला, आणि जसजसं हे शिजत जाईल तसं तसं याला दाटसरपणा येतो, छान असं मिळून येतं हे. बऱ्याचदा काय होतं, साखरेचे कण तसेच राहतात, साखर वेगळी आणि खोबरं वेगळं असं होतं, ते छान असं मिळून येत नाही. अशा वेळेस त्यामध्ये तुम्ही थोडासा दुधाचा वापर करू शकता, म्हणजे ते छान असं मिळून येईल आणि त्याचा एक गोळा तयार होईल. पण इथे मी साखर किंवा पाणी वापरलेलं नाही आहे. हे छान असं मिळून आलं आहे, एकजीव झालं आहे आणि याचा चांगला गोळा तयार झाला आहे. हे पॅनपासून वेगळं होतं आहे, याचा एक गोळा तयार झाला, म्हणजेच हे मिश्रण आता व्यवस्थित असं तयार झालं आहे. बर्फी सेट करण्यासाठी इथे मी भांड्याला तूप लावून घेतलं आहे. यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे.
बर्फी सेट करून घेते मी, एका बाजूला सगळी लावून घेते. आता ही सेट होण्यासाठी आपल्याला दिवसभर ठेवायची आहे बाजूला, अजिबात ही फ्रीजमध्ये ठेवायची नाही. मी अशीच बाहेरच ठेवते. फ्रीजमध्ये ठेवली तर याच्या वड्या चिकट होतात, अजिबात फ्रीजमध्ये सेट करायची नाही. ही मी बाहेरच ठेवते सेट व्हायला. हवं तर तुम्ही संध्याकाळी ही बर्फी बनवून रात्रभर सेट होण्यासाठी बाजूला ठेवू शकता आणि सकाळी त्याच्या वड्या पाडू शकता. एकदम परफेक्ट असं हे मिश्रण सेट झालं आहे. हे मी आता कट करून घेते. कशी वाटली तुम्हाला ही नारळाच्या बर्फीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. याच्यावरती मी जास्ती काही ड्रायफ्रूट्स किंवा असं काही घातलं नाही आहे. हवं तर तुम्ही वेलची पूड पण यामध्ये घालू शकता. मला अशी प्लेनच आवडते. मस्त अशी बर्फी निघाली आहे, इथे आपण पाहू शकताय. फक्त ही बर्फी फ्रीजमध्ये ठेवू नका, म्हणजे मस्त राहते. जर यामध्ये तुम्ही दूध घातलं तर ती खूप जास्त दिवस टिकत नाही. दूध किंवा पाणी न वापरता केलेली ही बर्फी 10 ते 15 दिवस याला काहीही होत नाही. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.